पेण तालुक्यातील रावे गावातील सहलीला गेलेल्या मुलांच्या बसला आज पहाटे चार वाजण्याच्या सुमारास अपघात झाला. महाबळेश्वरला विद्यार्थ्यांना सहलीला घेऊन गेलेली बस परत येत असताना कासरभाट साई रावे गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस थेट पाण्याने भरलेल्या शेतात गेली. या बसमध्ये चाळीस विद्यार्थी असल्याची माहिती समोर आली असून हे सर्व विद्यार्थी सुखरूप असल्याचं सांगण्यात आले आहे. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याने मोठा अनर्थ टळला आहे. वेळ आला पण का आली नव्हती हे आता म्हटलं जात आहे.
आम्ही रात्री इकडनं येत होतो चार वाजता.
किती वाजता?
तो खड्डा आहे ना खड्डा, खड्ड्याहून असा तिकडं तो एक टायर खड्ड्यात उतरला.
हं. हं. हं.
खड्ड्यात उतरल्याच्यानं गाडीचं बॅलेन्सिंग बिघडलं.
हं.
मुलांनी तिकडून पुढं आलो.
हं.
पुढं आल्याच्यानंतर इथे ब्रेक मारला.
हं.
ब्रेक मारला तर गाडी थोडी खाली पुढे उतरली.
हं.
तिथं ब्रेक केला आणि मुलांना उतरवलं खाली.
किती मुलं होती?
मुलं होती चाळीस पंचेचाळीस.
कुठे गेले होते?
महाबळेश्वरला.
अच्छा, किती लोकांना लागले?
एका मुलीला नाकाला काहीतरी लागलं थोडं.
अच्छा, आणि बाकीची पोरं?
बाकीचे व्यवस्थित आहे.
नाव काय तुमचं?
कुडमेते, बी एस कुडमेते.
कुठल्या डेपोची गाडी?
पेण डेपोची.
पेण डेपोची आहे का? काल गेली ती वस्तीला होती का एक वन डे होता?
वन डे होता.
वन डे होता का? एवढे सकाळी पहाटे चार वाजता का तुम्ही गाडी आणली?
ते मुलांना जेवणा गिवणाला याला त्याला ते फिरायला थोडा वेळ लागला.
मग मग त्या जर चार वाजले असेल तर तुम्ही कुठेतरी ते थांबू शकता, विश्रांती घेऊ शकत होता.
हो
रात्रीची वेळ म्हणजे झोपण्याची वेळ असते ना, मग अशा वेळेला माणसाला झोपही लागते, म्हणजे तुम्हाला.
हो. ना आम्ही झोपलो झोपलो तिथंच. हा अर्धा एक दोन तीन तास आराम केला, त्याच्यानंतर आम्ही निघालो.
हं. हं. अच्छा, आता मुलांसंदर्भात वरती कळवलं का डेपो रामवाडीला?
हो, सांगितलं सांगितलं.